कल्याण जीवा होय समाधान. टाकळीमधला सत्संग कोळशे परिवाराचा अतिशय सुंदर नियोजन केलंय. परिवार नवीन आहे पण नियोजन एकदम सुंदर केलं. आणि हे करता करविता कोण आहे? चिदंबर. तो सगळ्या गोष्टी आपल्याकडून करून घेतो. आनंदाची गोष्ट म्हणजे काय, आपल्या पावल्या सगळीकडे सुंदर होतात, पण आज उत्साह वेगळा होता. एक थोड्या वेळामध्ये जितका आनंद निर्माण झाला इथं, याला कारण आहे इथं असलेल्या दत्तगुरूंच्या पादुका. त्या दत्तगुरूंच्या पादुकामुळे काय झालं, चिदंबर आणि दत्त काही वेगळे नाही. त्यामुळे दत्तगुरूंच्या पादुकांमुळे काय झालं, इथे चैतन्य आरूढ आहे डायरेक्ट. म्हणजे स्वामी स्वतः इथं आहेतच, पण ते दत्तगुरूंच्या रूपात आहे. आणि सुंदर तिथं त्यांनी दत्तगुरूंच्या पादुका पण सुंदर ठेवल्यात. घरामध्ये पण सुंदर असं वातावरण आहे. घरामध्ये स्वामींचा फोटो आहे, देवघर पण सुंदर आहे. मग हे काय असं लक्षण, एक चांगल्या घरातले लक्षणं दिसून येतात. स्वामी हे करता करवित आहे, आपण फक्त काय माध्यम आहे. त्या माध्यमाचा वापर करून आपण चिदंबराचा काय करतोय, प्रचार प्रसार करतोय. आपण कोणी मोठे नाही, तो चिदंबर सर्वस्व आहे आपल्याला. चिदंबर गुरु, आपण फक्त काय ते जे सांगतील तसं आपण कार्य करतो. टाकळीमियाचा सत्संग म्हणलं की काय होतं, मला थोडासा आनंद वेगळाच होतो. कारण की टाकळीमियानी फार भरभरून प्रेम दिलं देसवंडी परिवारावर, चिदंबरावर. हे टाकळीमिया परिवाराचं ऋण आहे आपल्यावर, कारण की इतक्या कमी दिवसामध्ये टाकळीचा परिवार इतका काही वाढलाय की घरटी माझ्या हिशोबाने एक माणूस आहे आपल्याकडे, आणि तो चिदंबराची कृपा आहे. आत्ताच आपण काय केलं, गुरुपौर्णिमेचा उत्सव केला. काय केला? गुरुपौर्णिमेचा उत्सव केला. त्या उत्सवामध्ये मी फक्त मुलांना एकच मागच्या वर्षी मागणी केली होती की मागच्या वर्षी जेवढे लोक आले तेवढ्या लोकांनी काय करायचं, फक्त 5 माणसं नवीन जोडायचे. आपलं सांगायचं काम असतं, सगळं काही शक्य होत नाही, प्रयत्न आपला करायचा असतो, बाकी करता करता चिदंबर आहे. आणि खरंच अशी घटना घडली की प्रत्येकाने इतके मन लावून कार्य केलं की इतके लोक टाकले मिळायचे इतके, आणि त्याच्याच पटीने करजगावचे दोन्ही परिवाराचे एकदा जोरदार टाळ्या वाजून आपण काय करूया, अभिनंदन करू. कारण काय, टाकळीमिया ठीक आहे, टाकळीमियात प्रत्येक घरागणित चमत्कार घडलेला आहे, ते मला मान्य आहे. पण करजगाव एक नवीन गाव आहे, 6 महिन्यापूर्वी आपल्याकडे आलंय, तिथं अजून कार्य चालू आहे आपलं. कार्यामार्फत थोडंफार 19-20 इकडे इकडे आहे, अजून 4 लोकांचे कामं झाले असतील, बाकीच्यांचे अजून बाकी आहेत. पण तरी पण त्यांनी काय केले, गुरुपौर्णिमेची दिंडी कुबेरेश्वरच्या नावाने फार सुंदर काढली.
हे करत असताना आपण फक्त एकच लक्षात ठेवायचं की आपण हे कार्य कशासाठी करतोय, आपण कार्य कशासाठी करतोय आणि ह्या कार्याचा आपला पुढं काय आहे. मी ते या मताचं पहिले तुम्ही 100% काही ना काही तुम्हाला काही गरज आहे, तुम्हाला चिदंबराकडून काहीतरी पाहिजे, हे मला 100% मान्य आहे. पण ज्या लोकांना चिदंबराने भरभरून दिलंय त्या लोकांनी आता फक्त काय केलं पाहिजे, चिदंबर प्रचार आणि प्रसार केला पाहिजे. माणसाला जोपर्यंत माणसाचं शरीर आहे तोपर्यंत माणसाची काही भूक भागत नाही. आज एक गोष्ट झाली, गुरु मला याच्यापेक्षा जास्त काही नको असं पहिल्या दिवशी म्हणतात, पण दुसऱ्या वेळेस झालं 4-8-10 दिवसांनी परत एक गोष्ट घेऊन येतात, गुरु आता हे झालं एवढं एकच करा. मग ते झालं की गुरु अजून एकच माझी ती बहीण आहे ना तिचं करून द्या, तिचं झालं ना मग ते भाच्याचं करून द्या. माणसाचे शरीरामधले हे दोष गुण आहेत, तो कधीही संतुष्ट नाही राहत. आणि स्वामींनी एकच गोष्ट सांगितली काय की तुम्ही आयुष्यात जे काय मागाल ते मी तुम्हाला देणार, पण तुम्ही समाधानी राहायला शिका. आपण समाधानी कधीच होऊ शकत नाही. मी होऊ शकत नाही, तुम्ही होऊ शकत नाही. आता मला गुरुपौर्णिमेला असं वाटलं की आता हे गुरुपौर्णिमेची गर्दी पण पुढच्या वर्षी याच्या 10 पट गर्दी झाली पाहिजे. पण माझी भूक कशाची आहे? भक्तांची. माझी भूक चिदंबर नामाची, माझी भूक चिदंबर पारायणाची. आणि तुमची भूक कशाची आहे? पैशाची. मला घरात लक्ष्मी येऊ द्या, माझ्या घरात आनंद मिळू द्या. तुम्ही सुख समाधान मागा, भगवंत तुमच्यासाठी बसलेला आहे आणि त्या सुख समाधानातच लक्ष्मी. तुमच्या घरात जर सुख समाधान नसेल तर तुमच्या घरातली लक्ष्मी टिकू शकत नाही. जो लक्ष्मी मागतो आणि सुख समाधान मागत नाही, लक्ष्मी पण मिळते, पण ती लक्ष्मी चंचल वृत्तीने मिळते, तुमच्या घरात ती टिकत नाही. मग ते टिकत नसणारी लक्ष्मी तुम्हाला घरात ठेवून करायचं काय? आपल्याकडचे आत्तातले 90% लोक जे उभे आहेत किंवा बसलेले इथले सगळे लोक लेडीज आहेत, यांच्या 90% प्रश्न आहे, गुरु पैसे देतात पण घरात टिकत नाही. घरात पैसे भरपूर येतात गुरु, पण घरामध्ये ते टिकत नाही. कारण का टिकत नाही? आपली चंचलता, आपल्या घरातली कुलदेवी. मुळात आत्ताचा विषय असा, मी काल सत्संगात कुलदेवी आणि कुलदेवतेवर बोललो, त्याच्यानंतर माझ्यासमोर प्रश्न मांडायला बसलेल्या लोकांना सुद्धा मी विचारलं, तुमची कुलदेवी कोणती? त्यांनी यमाई माता. आमची कुलदेवी कोणती? मळगंगा माता. आमची कुलदेवी कोणती? मोठा देवी. अहो ही तुमची कुलदेवी नाहीये राजांनो, ही तुमचे उपपीठ आहेत सगळे. आपले 3.5 पीठाच्या कुलदेवी आहेत. एक तुम्हाला तुळजापूरची देवी, माहूरची देवी, अंबाबाई आणि अर्धपीठ सप्तशृंगी. हे 3.5 पीठ व्यतिरिक्त आपल्याला कुलदेवीच नाही. प्रत्येकाला एक लक्षात ठेवा, आपल्याला हे 3.5 पीठातल्या देवी आहेत. आणि आपल्या घरात जर तुम्हाला लक्ष्मी, तुमच्या घरात सुख समाधान आनंद, तुम्हाला घरात आल्यानंतर जर असं घरात थांबूशी वाटत नसेल तर समजून घ्यायचं आपल्या घरातलं कुलदैवत आणि कुलदेवी दोन्ही पण काय आहेत, नाराज आहेत. पण हे लक्षात येण्या इतकी आपली बुद्धिमत्ता नाही आणि गुरूंनी सांगितल्यानंतर त्याचा विश्वास नाही.
मग ते विश्वास ठेवून जर तुम्ही कार्य केलं तर अशा भरपूर घटना देसवंडीत घडल्या की फक्त कुलदेवीला जाऊन आले आणि त्यांचं काम झालं. 5-5 6-6 वर्ष एखाद्या गोष्टीपासून वंचित होते, फक्त कुलदेवीचं दर्शन घेतलं आणि त्यांचं काम पूर्ण झालं. मग ही कृपा कशाची? कुलदेवीची. तुमच्या घरावर जसे आईबाप महत्वाचे आपल्या घरामध्ये, तसं आपले आईबाप आहेत सगळ्यात पहिले कुलदेवी आणि कुलदेवता. हे जर घरात सुखी नसले तर तुम्हाला कोणत्याच गोष्टीचा आनंद मिळत नाही. मग तो आनंद घेण्यासाठी आपण काय करतो, या बाबाकडे जा, त्या बाबाकडे जा, इकडं जा, तिकडं जा, या ज्योतिषाकडे जा, या लिंबावाल्याकडे जा, त्या गंड्यावाल्याकडे जा. मग तो काय करतो, लिंब गंडे घेऊन तो आपल्याला काय करतो, गंडून टाकतो. मग ते गंडून घेण्यापेक्षा तुम्ही जर तुमच्या घरातच जर नित्य सेवा, नित्य पारायण, नित्य तुमचं चिदंबराचं भजन, नित्य तुम्ही जर स्वामींच्या पालखीला आले तर मी तुम्हाला एकच गोष्ट सांगितली, तुम्ही काही करू नका. काल मी सत्संगात इथलं टाकलीतले 90% लोक नव्हते, कारण की आज रविवारी जर चिदंबराकडे ते सत्संग असेल तर शनिवारी शक्यतो टाकलीकडे येत नाही, कारण की ते म्हणतात इतक्या पेट्रोल घालून कोणी नाही की नाही, गुरुच पेट्रोल घालून इथे येणार आहेत, आपण कशाला पेट्रोल घालून चिदंबराकडे जायचं. तर एक लक्षात ठेवा, आपण काय करतो, चिदंबराचं जप करतो, पारायण करतो, पण एक लक्षात ठेवा, जर कोणी असे वृत्तीत गेलेला असाल तुम्ही काय की आता चिदंबर आपण करतोय, इतर समाज पण आहे ना, मुस्लिम समाज आहे, ख्रिश्चन समाज आहे, यांच्याकडे कुठं कुलदेवी कुलदेवता आहे, मग त्यांच्याकडे कसं काय काय चांगलं आहे, त्यांच्या घरामध्ये सगळ्या गोष्टी का चांगल्या घडतात, मग ते का त्यांच्याकडे काही नाही का? मग त्याला एक उदाहरण आहे काय, ते सामुदायिक जप करतात. काय करतात? सामुदायिक जप करतात. मग त्या सामुदायिक जपामध्ये एक लक्षात ठेवायचं, ते काय करतात, शुक्रवारी ते एकत्र येतात, ख्रिश्चन लोक रविवारी एकत्र येतात. मग ते सामुदायिक जप ज्या दिवशी तुम्ही करता ना, त्यावेळेस तुम्ही केलेला जो जप आहे, तुम्ही जो केलेला जप असतो ना, तो त्याची संख्या गणित विचार केली तर 5 ग्रॅम असते. किती? 5 ग्रॅम. आणि 10 जणांनी एकत्र जर केलं तर त्याचे 50 ग्रॅम स्पंदन तयार होतात. किती? 50 ग्रॅम. आणि 50 ग्रॅम स्पंदन तुम्हाला सगळ्यांना मिळतात. फक्त कशामुळं? सामुदायिक जपामुळं. एक माणसाने केलं तर किती होतं? 5 ग्रॅम. आणि 10 माणसांनी केल्यानंतर किती होतं? 50 ग्रॅम. मग ते 50 ग्रॅम तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्हाला 50 दिवस लागतात. किती दिवस लागतात? 50 दिवस लागतात. ते होणं शक्य आहे का आपल्याकडून? मग सामुदायिक जप आठवडाभर, हे 50 ग्रॅम स्पंदन हे आठवडाभर टिकतात. किती दिवस? आठवडाभर. म्हणून सामुदायिक जप दर आठवड्याला आलं पाहिजे. दर आठवड्याला आपण जसं ते शुक्रवार रविवार करतात तसं आपण शनिवारी काय केलेलं आहे, पालखी ठेवलेली आहे. पालखीच्या वेळेस आपण काय करतो, बसून सामुदायिक जप घेतो, सामुदायिक जप घेतो, सत्संग घेतो. त्यांनी काय होतं, स्पंदन निर्माण होतात. तिथं येतात 500 लोक, 500 लोकांचे स्पंदन ज्या दिवशी आपल्या शरीरावर येतात त्याची इतकी अनुकंपता असते जबरदस्त की तुम्हाला कोणत्या गोष्टी करायची गरज नाही, तिथं आल्यानंतर ऑटोमॅटिक निगेटिव्हिटी बाजूला निघून जाते. माणूस एक तर मुळात निगेटिव्ह परिवार, सगळ्या गोष्टीचा सगळ्यांच्या घरामध्ये निगेटिव्हिटी असते. निगेटिव्हिटीमध्ये तुम्ही जर एखादी गोष्ट करायला गेले, तुम्ही एखादी चांगली गोष्ट करायच्या अगोदर पहिले विचार काय करता, हे माझ्याकडून होईल की नाही होईल, हे माझं सक्सेस होईल की नाही, हे माझं केल्यानंतर माझं नुकसान किती होईल. पहिले माणूस नुकसानीकडे जातो. मी ह्या मताचा, जर तुम्ही चिदंबर करायला येताल, तिथं देसवंडीत येताल, देसवंडीला आल्यानंतर तुम्ही पॉझिटिव्ह घेऊन जाता. आतापर्यंत 90 नाही 100% लोकांची उदाहरण आहे, तिथून गेल्यानंतर माणूस दुःख घेऊन येतो, त्याच्या चेहऱ्यावर नंतर काय मिळतो, आनंदच मिळतो. मग आनंद मिळवायचा असेल तर तुम्ही एक आठवडाभर कुठेतरी, मी म्हणतो नाही तुम्हाला देसवंडीला यायला जमत, तुम्ही 10 भक्त परिवार एकत्र या, एका जागेवर बसा, तुम्ही तुमचा जप करा. मी चिदंबर मी करतो म्हणून तुम्हाला शिवचिदंबर करा म्हणतो. तुम्ही दुसऱ्या देवतेचा जप करत असाल तर तुम्ही त्याचे जप करा. स्पंदन हे एकच असतात, नामस्मरण हे एकच आहे. तुम्ही कोणत्याही देवाचं नाव घेतलं तरी ते शंकरालाच जाते, बाकी दुसरीकडे काही जात नाही. त्यामुळे तुम्ही एक लक्षात ठेवा, तुम्ही जे जप करताय, मी फक्त माझी इष्टदेवता चिदंबर आहे म्हणून मी तुम्हाला चिदंबराचं नाव सांगतोय. तुमची इष्टदेवता जी असेल तिथे तुमचं नाव घ्या आणि ते नाव घेत असताना मनापासून घ्या. कोणी म्हणतंय म्हणून चिदंबर करताय हे फार मोठी चूक आहे तुमची. कोणाच्या म्हणण्याने, गुरुच्या सांगण्याने, तुम्ही 100% गुरुच्या सांगण्याने चिदंबर करा, पण त्याच्यावर विश्वास ठेवून करा. मी मागं तुम्हाला सत्संगात गुरुच्या वाक्यांवरचे, शब्दांवरच्या गोष्टी सांगितल्या. गुरुवाक्यावर जर गुरुने चुकीचं जरी काही सांगितलं असेल पण ते गुरूंवर विश्वास ठेवून जर तुम्ही ते कार्य केलं तर ते काय होतंय, फलदायी मिळतं. मग ते काय असतं, गुरूंचं वाक्य. मग गुरूंच्या वाक्यावर विश्वास किती महत्वाचा पाहिजे. त्यामुळंच आपल्या चिदंबर परिवार टाकले मियातल्या पोरांनी गुरूंवर टाकलेला विश्वास आणि गुरूंचा शब्द हा पुढं न्यायचा म्हणून काय केलं, सगळ्यात मोठी दिंडी गुरूंनी काय सांगितली, टाकली मियाची झाली पाहिजे. हा माझा शब्द होता, कारण की भविष्यातली माऊलींची दिंडी निघणार आहे. काय ही निघणार आहे, भविष्यातली ही माऊलींची दिंडी म्हणून प्रसिद्ध होणार आहे. ज्या दिवशी चिदंबराचं देसवंडीचं वेगळं रूप तुम्हाला प्रति पंढरपूर दिसलं जाईल, त्या दिवशी एक लक्षात ठेवा, टाकळी मिया ही दिंडी ही माऊली नावानी प्रसिद्ध होणार सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात. कारण का, जसं आता पंढरपूरला जाताना माऊलींची सेपरेट दिंडी, सुरुवातीला माऊलींच्या दिंडीमध्ये किती लोक होते माहिती का तुम्हाला? ज्यावेळेस दिंडी निघाली त्यावेळेस असे तुमच्यासारखे 100-500 लोक होते. त्याच्यानंतर ते हजारात झाले, हजारातून ते लाखात गेले. अहो हेच प्रकार असतो, म्हणजे आले कुठून काय असं लगेच आले काय असं काय नाही. पंढरपूरचं पण विठ्ठलाचं नाव कधी मोठं झालं माहिती का तुम्हाला?
ज्या दिवशी ज्ञानोबा महाराज आणि तुकाराम महाराजांच्या दिंड्या ज्यावेळेस निघायला लागल्या त्यावेळेस पंढरपूर मोठं झालं. नाहीतर पंढरपूरला तुम्ही असं जाऊन सरळ सरळ दर्शन करू शकत होता. हे लक्षात ठेवा, ज्या दिवशी ज्या स्थानावरच्या दिंड्या निघतात ना ते स्थान मोठं झालेलं असतं. ज्या स्थानावर अन्नदान होतं ते स्थान मोठं झालेलं आहे. आजपर्यंत बघा, साईबाबांच्या तिथे तुम्हाला अन्नदान होतंय ते स्थान मोठं, अक्कलकोट स्वामींच्या तिथे अन्नदान होतं ते स्थान मोठं, गजानन महाराजांच्या तिथे अन्नदान होतं ते स्थान मोठं. जेवढ्या स्थानावर तुम्ही लक्षात ठेवा अन्नदान तुम्हाला दिसतंय ते स्थान भविष्यामध्ये नाही, आता तिथं मोठेच आहे. मग हे भविष्यातलं आपलं पंढरपूर आहे, हे आमच्या गुरूंनी आम्हाला सांगितलंय आणि स्वप्नात जाऊन पण चिदंबरांनी सांगितलंय की हे प्रति पंढरपूर होणार आहे. भेद नसे काही शिव पांडुरंग, आणि शिव आणि पांडुरंगात भेद नाही, कारण की पांडुरंगाच्या मस्तकावर काय आहे? शिवलिंग आहे. मग ते शिवलिंग कसं आहे? मग त्यांच्यात भेद नाही, तुम्ही आम्ही काय भेद करता? तुम्ही आम्ही भेद करणारे कोण? पांडुरंगांच्या मस्तकावर जर शिवलिंग आहे म्हणल्यानंतर ते कोण आहेत? वैष्णव आहेत. ते कोण आहेत? विष्णू अवतार आहे ना. आणि विष्णू आणि शैव, शैव वैष्णव याच्यात वाद चालू आहे. पण जर पांडुरंगाच्या डोक्यावर जर स्वतः मस्तकावर काय आहे? शिवलिंग आहे, हे पांडुरंग वैष्णव असून सुद्धा त्यांच्या डोक्यावर शिवलिंग आहे, तर ते किती मोठा विषय आहे. तुम्ही आम्ही वाद घालतोय, तुमच्या आमच्या डोक्यात वेगळे विषय, तुमच्या आमच्या डोक्यातल्या सगळ्या गोष्टी अवघड आहेत. आपण सगळ्या गोष्टी एकच लक्षात ठेवा, आपण एक आहोत, आपण सगळे देव एक आहेत, कोणताही देव वेगळा नाही. 33 कोटी हिंदू धर्मातले देव एकच आहेत. कोणी कोणताही देव करा, मनापासून करा. मी कधीही कोणत्या देवाबद्दल काही गोष्टी सांगत नाही. तुम्ही अक्कलकोट स्वामींची सेवा करताय, मला आनंद आहे, कारण की चिदंबर स्वामींच्या अवतार कार्यामध्ये अक्कलकोट स्वामींनी स्वतः सोमयाग ज्यावेळेस चालू होता त्यावेळेस सोमयागामध्ये तूप कमी पडलं तर अक्कलकोट स्वामींनी तूप तयार करून, पाण्याचं तूप तयार करून सगळं ब्राह्मण पंक्तीमध्ये वाढलं. हे चिदंबर स्वामींच्या अध्यायात नाहीये, हे स्वामी समर्थ महाराजांच्या अध्यायात आहे. मग किती मोठा अवतार कार्य. दोन्ही स्वामी एकच आहेत, दोन्ही पण एकच आहेत. तुम्ही स्वामी समर्थांची सेवा केली काय, तुम्ही चिदंबराची सेवा केली काय, दोन्ही एकच आहेत. दोन्हींच्या सेवेचं फळ एकच आहे. कोणाचंही करा, एक तारी राहा, एका तारी राहा म्हणजे काय? एक जर तुम्ही गोष्ट ठाम मांडली, मी चिदंबराची भक्ती करतोय, मी चिदंबरच म्हणणार, मी कुठेही डोकं टेकवलं तरी मी चिदंबराचंच नाव घेणार. मी समर्थ महाराजांची सेवा करतोय, मी जर डोकं टेकवलं तर मी समर्थ महाराजांनाच नाव घेणार. मी तुम्ही एक ठिकाणी नाही, तुम्हाला काय झालंय, तुम्हाला 33 कोटी देव असल्या कारणाने रोज वेगळा देव भेटतोय. आज या बाबाकडे नाही काम झालं का उद्या त्या बाबाकडे, कारण बाबा लोकच नाही झाले हो. काय झाले? बाबा लोक जास्त झाले. आपण काही बाबा नव्हे, आपण तुमच्यासारखा सर्वसामान्य माणूस.
जो चिदंबर म्हणायला लावतोय मी चिदंबर म्हणतोय, आणि तो चिदंबर माझ्या मुखातून जे बोलतोय ते खरं करण्याची ताकद त्याचीच आहे, म्हणून मी म्हणतोय. नाहीतर माझी एवढी काही टाप नाही की तुम्हाला चिदंबर सांगावा. मुळात चिदंबर सांगण्याची जबाबदारी चिदंबराने माझ्याकडे दिली, हे माझं मागच्या जन्मीचं पुण्य. आपलं काहीच नाही, आपलं सर्वस्व चिदंबर आहे. आणि तो चिदंबर जैसा ठेवेल मी तसा राहणार. मला तिने असं सांगितलं मी तसा राहणार, तिने सांगितलं आता बास झालं, बास करणार. पण एकच मागणं चिदंबराला, जे पंढरपूर होणार आहे, चिदंबर देसवंडी ज्यावेळेस पंढरपूर होणार आहे ते माझ्या डोळ्या देखत हो. कारण की जर हे माझ्या डोळ्या देखत पंढरपूर झालं तर माझ्या इतका आनंद जगात कोणाला नसेल. कारण का की ज्यासाठी केला अट्टहास, हा जो अट्टहास आहे सगळं सोडतोय. आज सकाळी वाघोलीचं मंदिर, वाघोलीचं मंदिराचं सगळं लोकेशन बघून आलो. तिथं एका माणसाने आपल्याला 5 गुंठे जागा दिली, तिथलं सगळं बघितलं.